आलेल्या सर्व मान्यवरांचं श्री शंकर आश्रम या ठिकाणी सहर्ष स्वागत. आज आपल्याकडे आलेले आहेत श्री अजयजी बोरवणकर सर, पुणे या ठिकाणावरून. त्यांच्या सोबत आहेत अनिकेतजी बोरवणकर, सौभाग्यवती बोरवणकर, संगीताताई बोरवणकर. वैकुंठवासी हरिभक्तीपरायण लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी शिक्षण संस्था, सिद्धपेठ, केळगाव, आळंदी देवाची या ठिकाणी त्यांचं सहर्ष असं स्वागत विद्यार्थ्यांकडून करण्यात येत आहे. प्रथमच या ठिकाणी ते भेट देण्याकरता आलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या इमारतीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि खूप महिन्यानंतर ते या केळगावच्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या सौभाग्यवती त्यांचा या ठिकाणी मुलाने बनवलेला पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे, सन्मान करण्यात येत आहे. मुलांनीही त्यांच्या स्वागतासाठी अनेक बुके बनवलेले आहेत. अशा पद्धतीनं त्यांचं आपल्या संस्थेमध्ये, गुरुकुलमध्ये स्वागत करण्यात येत आहे. त्यांनी या ठिकाणी वेळ काढून आल्याबद्दल त्यांचं संस्थेच्या वतीनं पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन. मुलांनी पण या ठिकाणी बुके बनवलेले आहेत. परिसराची पाहणी देखील ते करत आहेत. या ठिकाणी इंद्रायणीचं तट असल्यामुळे आणि जवळच आपला परिसर पण ते या ठिकाणी बघत आहेत. त्याबद्दलची माहिती आपण त्यांना देतो आहोत. ते बांधकाम व्यावसायिक आहेत. अनेक मोठ्या बिल्डिंग त्यांनी बांधल्या आहेत आणि आता ते सेवानिवृत्त असून भारत विकास परिषद इथे ते सेवेचं काम करत आहेत.
जगण्याच्या वारीत मिळेना वाट हो, साचले मोहाचे धुके घनदाट हो.
सर्व मुलांच्या चेहऱ्यावर पूर्ण आनंद आपल्याला बघायला भेटतो आहे. स्वच्छता आणि नियमबद्ध जीवन आहे त्यांचं.
आपली मनस आपलीच नाती तरी कळपाची मेंढकास भीती विठ्ठला.
तो अजयजी बोरवणकर हे आपल्या संस्थेमध्ये
कोणता झेंडा घेऊ हाती?
महाराष्ट्र श्री संत ब्रह्मदासोहम करीत नेतृत्व श्री हरिभक्तपरायण लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी शिक्षण संस्था सिद्धबेट केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी आज आपल्याला सदिच्छा भेट म्हणून या ठिकाणी आज आपल्याला भेटीसाठी आलेले आहेत श्री अजयजी बोरवणकर सर, सौभाग्यवती बोरवणकर ताई, श्री अनिकेतजी बोरवणकर सर, त्यांच्याही सौभाग्यवती बोरवणकर ताई. आपलं गुरुकुलमध्ये सहर्ष असं स्वागत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत आहे. सरांबद्दल सांगायचं म्हणजे अत्यंत आता एवढं मैत्रीपूर्ण संबंध असल्यामुळं सर्वच त्यांच्या जीवनाचे अंग माहीत आहेत, सहवास लाभलेला आहे आणि अनेक मंडळी येतात त्याच्याबद्दल आपुलकी असतेच, पण जसे जिव्हाळ्याचे मैत्रीचे माणसं आल्याच्यानंतर आणखीनच आपुलकी वाटत असते. तर सरांचं पूर्ण जीवन त्यांनी त्यांच्या व्यवसायाबरोबरच सामाजिक कार्यामध्ये वाहून घेतलेलं आहे आणि आजही ते कुठली स्वतःची पर्वा न करता कोणीही सामाजिक कामाला स्वतःला वाहून घेतात. वेळ पडेल, गरज लागेल ती कामं करतात. सगळ्याच कामामध्ये ते लहान मुलांना पाहतात. त्यांच्या सौभाग्यवती देखील त्यांच्याबरोबर सामाजिक कामामध्ये सहभागी असतात. अनिकेतजी बोरवणकर यांचा जास्त परिचय नाही, पण पूजापाठ वगैरे ते करत असल्यामुळे धार्मिक कार्यामध्ये त्यांची प्रगती आहे आणि चांगलं जीवन त्यांच्याही सौभाग्यवती या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनाही खूप खूप धन्यवाद देऊन सरांनाच विनंती करतो की त्यांनीच थोडेसे दोन शब्द बोलून आम्हाला विद्यार्थ्यांना <laughs> या.
अरे मी काय बोलायचं? तामिणीच्या बंद केलाय का? हा, बंद केला होता. जाधव महाराज आणि माझी ओळख आमच्या तामिणीच्या शाळेमुळे झाली. आमच्या तामिणीचा एक शाळा आहे. तुम्ही जसं इथे हॉस्टेलमध्ये राहता ना, तसंच तिथे साठ मुलं त्या हॉस्टेलमध्ये राहतात आणि त्या मुलांची काळजी, जसं हे इथे तुमची काळजी ही मैत्री आहे, ओळख आहे चांगली. बरेचदा आम्ही आम्ही खूप कामं मिळून केलेली आहेत. पण त्यांना हे अध्यात्माची ओढ असल्यामुळे त्या शाळेत तसं अध्यात्माचं शिक्षण काही नव्हतं आणि म्हणून ते इथे येऊन त्यांनी हे स्वतःचं हे निर्माण करून तुम्हा लोकांना शिक्षणाबरोबर अध्यात्माचंही शिक्षण देत आहेत. त्यांची ही प्रगती बघून मला अगदी मनापासून आनंद झालेला आहे. मी त्यांच्या एका त्यांच्या ह्या उपक्रमात त्यांना भरपूर यश लाभो आणि त्यांची भरपूर प्रगती हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
एक आळंदीचा अनुभव, तुम्ही आता पहिल्यांदा आलात ना, तर ते एक पहिल्यांदाच
त्याच्यामुळे पहिल्यांदा आळंदीला आलो आणि किती वर्ष म्हणजे पहिल्यांदा, आता मी पाच चौसष्ट वर्षाचा आहे.
किती वर्ष? चौसष्ट वर्षात पहिल्यांदा.
तर आळंदीला दर्शन पण महाराजांमुळे आम्हाला लवकर दर्शन झालं, ते एक महत्त्वाचं. आणि आळंदीला आल्यावर काय मन प्रसन्न असतं. एकदा तुम्ही देवाच्या थोडं जरी जवळ गेलात तरी तुम्हाला आनंद हा मिळायलाच लागतो, असा माझा अनुभव आहे स्वतःचा. त्यामुळे इथे येऊन छान वाटलं. इथं वातावरण पण आज खूप छान आहे आणि इथे तर काय इंद्रायणीच्या शेत काठी आलो आहे तर मन एकदम प्रसन्न झालंय. तुम्हाला सगळ्यांना तुम्ही इतक्या चांगल्या ठिकाणी राहताय म्हणून तुम्हाला शुभेच्छा द्यायचा, म्हणजे तुम्ही लकी लोक आहात असं मला वाटतं. तर तुम्ही इथेच राहा, चांगला अभ्यास करा, चांगलं आध्यात्मिक शिक्षण घ्या आणि मोठे चांगले नागरिक बना ह्या देशाचे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
अनिकेत बोरवणकर यांच्या सौभाग्यवती सौ संगीताताई बोरवणकर दोन शब्द आपले दोन श्लोक बोलणार आहेत, आपण श्रवण करूया.
गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो जीवनाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंद राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. जय जय रघुवीर समर्थ. संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
पुंडलिक भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
Of all, thank you for giving me this opportunity to introduce myself. My name is Karan Ganesh Rathod. I am from Umarkhed. My family members I am fourteen years old. I live in Sri Shankar Math Ashram, Sanchalit Vaikunthavasi, Bhakta Lakshman Namdev Warkari Shikshan Sanstha. I am a student of Sadguru Bhagwan Baba Vidyalaya. I am one.
त्यांच्या या ठिकाणी जेवणाकरता साधी ज्वारीची भाकरी आहे, वांग्याचं भरीत, बेसन आहे, ठेचा आहे आणि कांद्याची पात असं साधं जेवण त्यांच्याकरता बनवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी त्यांचा संस्थेच्या वतीने शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात येतो आहे. आणि यानंतर त्यांनी सर्व परिसर पाह पाहणी केल्याच्या नंतर आता ते निरोप घेत आहेत. या ठिकाणावरून ते आता रवाना होत आहेत. सर्व विद्यार्थी त्यांना निरोप देण्याकरता खाली आलेले आहेत. वेळात वेळ काढून या ठिकाणी ते आले. त्यांनी सर्व विद्यार्थ्यांची विचारपूस केलेली आहे. कोणाला काय अडचणी आहे त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील आणि आपल्या देशाला चांगले सुशिक्षित संस्कारी तरुण निर्माण होण्याकरता भारत विकास परिषद सतत परिश्रम घेत असते. श्री दत्तात्रयजी चितळे सर, पुणे शाखेचे अध्यक्ष, यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक विकलांग बांधवांसाठी कॅम्पचं आयोजन करण्यात येत आहे. मोठमोठाले कॅम्प आणि शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करणारे भारत विकास परिषद यांचे ते सदस्य आहेत. त्यांनी या ठिकाणी दिलेल्या भेटीबद्दल त्यांचे संस्थेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद. असंच त्यांची या ठिकाणी येण्याची इच्छा निर्माण व्हावी, माऊली त्यांच्या जीवनात येणार त्यांचं आयुष्य सुखद आनंदमय करो अशी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली चरणी मनोमन प्रार्थना करूया आणि या ठिकाणी आपण थांबूया. आपण हे ऐकल्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. रामकृष्ण हरी.